धरिला पंढरीचा चोर, गळा बांधुनिया दोर. हो, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
संत जनाबाईने पंढरीनाथाला विराजमान केलं. मग हे कधीतरी हा देहामध्ये आपण भगवंताची घरामध्ये मूर्ती मांडतो, भगवंताची पूजा करतो, पण ह्या देहामध्ये भगवंताला स्थान द्यायचं आहे. हा पहिल्या चरणाचा अर्थ मी सांगितला. दुसरं, फाटकच लुगडं तुटकी चोळी पण शिवायला दोर नाही. अरे लुगडं कोणतं, साडी कोणती? फाटकं म्हणजे अज्ञानी रूपी जगामध्ये राहू नका. कलियुग आहे दादा. कलियुगाचे एका थोरी पुत्र होईल पित्याचा वैरी, घरदार सोडून हिंडती नारी, ऐसा माझा शकून दादा एकावा निर्धारी. अजून एक दादा विपरीत होईल, बहीण भाव दोघं जण विवाहाला गेलं, 5 वर्षाचं बाळ भरताना मागेलं, 6 वर्षाची नार गर्भील होईल, 28 युगे चक्रवर्ती गौरव पांडव बहुने न किती, 56 कोटी यादव गेले पंथी तुम्ही आम्ही जाऊ मागे तर कोणी न राहत. एकनाथ महाराज म्हणतात कोणी राहणार नाही. म्हणजे फाटकच लुगडं तुटकी चोळी पण शिवायला दोरा नाही. फाटकच लुगडं तुटकी चोळी म्हणजे अज्ञानी राहू नका, सुशिक्षित बना. महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित बना. आमच्यासारखे साधू येतात, आमच्यासारखे कीर्तनकार येतात, आमच्यासारखे साधुरे साधुरे मटक्यात बोलत चला ना. म्हणजे साधूच्या मागे लागू नका, सात्विक लोकांच्या मागे लागा तुम्ही. त्यांचे विचार बघा, त्यांचे चरित्र बघा. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाला तुम्ही प्रेम करा. काय काही नाही ग्रामगीता लिहून ठेवली. आणि अज्ञानी रूपी राहू नका. आणि धागा सांगितला तो.